नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तूर भाव पुन्हा वाढणार, ही आहेत कारणे, कोणत्या तारखेला तूर बाजारभाव वाढणार. तर साधारणतः या तारखेपासून तूर भाव वाढण्यास सुरुवात होणार आहे. तूर जाणार बाजार हजाराच्या पार. 20 एप्रिलनंतर तूर उत्पादक होणार मालामाल. महाराष्ट्रात जे काही ठराविक जिल्हे आहे या ठराविक जिल्ह्यामध्ये सध्या तूर शिल्लक आहे. परिणामी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये आता एक मोठी अपडेट आहे की तुरीचे बाजारभाव अतिशय प्रचंड वेगात वाढणार आणि तूर उत्पादनांना बक्कळ पैसा मिळणार. जो काय तुरीचा हमीभाव आहे 7550 याच्यापेक्षा डबल भावसुद्धा मिळू शकतो. तर याच्यात कोणती कारणे आहे, कशा पद्धतीने तूर बाजारभाव वाढणार याची सविस्तर चर्चा आज चॅनलच्या माध्यमातून आपण करूया. सुरुवातीला जर तुम्ही चॅनल नवीन असेल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रात प्रमुख 3 तुरीच्या जाती आहे, लाल तूर, पांढरी तूर आणि काळी तूर. तर लाल तूर, पांढरी तूर या तुरीला सध्या 7,000 ते 8,000चा बाजारभाव आहे. काळी तूर 9,000 ते 10,000 रुपये आहे. येत्या काही दिवसामध्ये हा तुरीचा बाजारभाव प्रचंड वाढून 12,000पर्यंत जाणार आहे. मग ही अशी बातमी आपण आज चॅनलच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. सुरुवातीला बघूया तूर भाव वाढण्याची महत्त्वाची कारणे. पहिले म्हणजे केंद्राने नाफेडला खरेदी करण्याच्या सूचना दिल्या आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे की जे काही कंपनी आहे यांनी आता तूर खरेदी करण्यास सुरुवात केली आहे. कंपन्या तूर कशासाठी खरेदी करत असतात तर बियाणे तयार करण्यासाठी. आणि तिसरं महत्त्वाचे म्हणजे काय बघा, पावसाचं वातावरण तयार झाल्यामुळे शेतकऱ्यां असतील, व्यापारी असतील यांच्याकडे स्टॉक हा काढायला सुरुवात झाली आहे. कारण का पावसाळा चालू होणार आहे, पावसाळ्यामध्ये तुरीचं मोठं नुकसान होत असतं. परिणामी आता जी काही मार्केटमध्ये तूर उपलब्ध होणार आहे ही सगळी शेवटच्या लॉटची तूर आहे, म्हणजेच तुरीला 100% तुटवडा जाणवणार आहे. आणि जे काही शेतकऱ्यांकडे तूर असेल किंवा ज्या व्यापाऱ्यांकडे तूर असेल यांना चांगला बाजारभाव इथून पुढे मिळणार आहे. कारण का बघा, महाराष्ट्रामध्ये जे काही महत्त्वाचे मार्केट असेल, मलकापूर असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, विदर्भ असेल, ठराविक अशा बाजारपेठा आहे. इथेच फक्त तुरीला चांगली आवक आहे. बाकी सर्व ठिकाणी तुरीची आवक ही मोठ्या प्रमाणात घटली आहे. याचा तुमच्या जास्त करून उत्पादनावरती परिणाम होणार आहे. म्हणजेच तुरीची जी काही मागणी आहे ही वाढणार आहे आणि जे काही तुरीचं आवक आहे ही आवक घटल्यामुळे महाराष्ट्रात तुरीला चांगले बाजारभाव मिळणार आहे. दुसरी बातमी आपण जी बघितली, बियाणे कंपनी. आता बियाणे कंपनी जी तूर खरेदी करीत असतात ही मार्केटमध्ये टॉप तूर खरेदी करीत असतात. कारण का बघा, बियाण्यांचे जे बाजारभाव जे आहे हे जास्त असतात. परिणामी ते काय तूर कंपनी आहे या तुरीचे बियाणे कंपन्या या चांगल्या प्रतीचे तयार बियाणे बाजारातून खरेदी करीत असतात. आणि तिसरं महत्त्वाचे म्हणजे सरकारने NCCF आणि नाफेडला तूर खरेदी करण्यास परवानगी दिली आहे. परंतु अशा सूचना दिल्या आहे की त्याची ओपन निलावामध्ये ही तूर खरेदी करावी व जे काही याचं चित्रीकरण आहे या चित्रीकरण करणं गरजेचं आहे. म्हणजेच जे काही मागे इथून मागे जे काही घोटाळे झाले होते ते घोटाळे होणार नाही आणि शेतकऱ्यांनासुद्धा याचा जास्तीत जास्त परिणाम बाजारभावावरती परिणाम होणार आहे. इथून पाठीमागे नाफेड हे त्यांच्या पद्धतीने तूर खरेदी करत होते, परंतु आता मोकळ्या बाजारात पेठेतून तूर खरेदी करण्यास शेतकऱ्यांना आणि नाफेडला अशा सूचना दिलेल्या आहे. महाराष्ट्रात जे काही ठराविक तालुके जिल्हे बघितले याच्यामध्ये औरंगाबाद रिजन आणि नागपूर रिजन इथूनच सध्या तुरीची आवक येत आहे. बाकी सर्व ठिकाणी तूर ही मोठ्या प्रमाणात घटली आहे. परिणामी आणि तिसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे बघा, तुरीचे बाजारभाव वाढण्याचं जे काही आपण म्हणतो बघा, महाराष्ट्राच्या बाहेर जी काही तुरीला आवक ही चांगल्या प्रमाणात आहे, म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये तूर 11,000 बाजार हजाराचा टप्पा पार करणार आहे. मग ती कोणत्या दिवशी टप्पा पार करेल? साधारणतः 20 ते 30 दिवसामध्ये हा टप्पा पार करणार आहे. कारण का बा अक्षय तृतीया जर बघितली तर अक्षय तृतीयाला जे काही व्यापारी आहे ही व्यापारी खरेदी सुरुवात करत असतात. बियाणे कंपन्या असतील किंवा ज्या काही इतर कंपन्या असतील यासुद्धा या दिवशी खरेदी करण्यास सुरुवात करत. येत्या काही दिवसामध्ये तुरीला चांगला बाजारभाव मिळणार हे 100% शक्य आहे. आपणास याच्याविषयीचं मत आपलं काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तुरीविषयीच्या लेटेस्ट अपडेट, तुरीचे डेली बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी तुमच्यासाठी टाकत असतो. आजच्या मितीला बाजारात तुरीचा बाजारभाव काय आहे हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघत आहात आणि या पावसाळ्यामध्ये तुरीसाठी कोणतं बियाणं निवडलं पाहिजे याच्याविषयीसुद्धा आपण लवकरात लवकर व्हिडिओ टाकणार आहोत. तुरीच्या जे काही समस्या असतील, फवारे असतील यांच्याविषयीसुद्धा आपण व्हिडिओ टाकणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.